वाशीम जिल्ह्यातल्या कृषी क्षेत्रात बदलाची नवीन पहाट उगवत असल्याचं चित्र आहे. पारंपरिक सोयाबीन पिकाच्या अस्थिरतेनं त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी उकळी पेन इथल्या महिला शेतकरी सरलादेवी अंभोरे यांनी खरीप हंगामात सोयाबीन शेतीला पर्याय उपलब्ध करत चिया पिकाची यशस्वी लागवड केली आहे. पाहूया. वाशिमच्या महिला शेतकरी सरला अंभोरे यांनी गेल्या वर्षी अर्ध्या एकरावर चिया पिकाचं प्रात्यक्षिक घेतलं होतं. त्या चाचणीत सकारात्मक परिणाम दिसून आल्यानं त्यांनी यावर्षी सुद्धा खरीप हंगामात तब्बल 3 एकरांवर चिया पिकाची लागवड केली. एकूण परिस्थिती पाहता प्रति एकर 4 ते 5 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
याच्या आधी सोयाबीन पेरणी करत होतो आम्ही, पण आम्हाला सोयाबीनचं म्हणजे खूप खर्च जास्त आणि नफा कमी वाटत होता. म्हणून आम्ही म्हणजे वेगवेगळ्या स्तरावर ट्रेनिंग झाले, कार्यशाळा झाल्या, त्याच्यातच आम्हाला या चियाची माहिती मिळाली. आम्ही पावसाळ्यात त्याचा थोडासा मागच्या वर्षी प्रयोग करून पाहिला. त्या प्रयोगात आम्हाला सक्सेस झालो आम्ही. पाच पाच म्हणजे 50 ग्रॅमला आम्हाला 5 किलो चिया झाला. तर मग आम्ही ते लक्षात घेतलं आणि लोकांनी आम्ही थोडी हिंमतच केली शेतीची. आम्हाला एवढ्या 3 एकरात म्हणजे 10च क्विंटल सोयाबीन व्हायचं, 10 ते 12 क्विंटल व्हायचं त्या म्हणजे निसर्गाच्या याच्यावरून. पण आम्ही थोडीशी हिंमत केली आणि थोडंच म्हणजे मागच्या वर्षी 5-10 तास पेरून बघितले तर आम्हाला त्याच्यात नफा वाटला.
सोयाबीन हे जिल्ह्यातलं मुख्य खरीप पीक असलं तरी नैसर्गिक अस्थिरतेमुळे शेतकऱ्यांना उत्पन्न मिळण्यात अडचणी येत असतात. पण या उलट चिया हे तेलबिय पीक नैसर्गिक पावसावरही उत्तम वाढतं. ओमेगा-3 प्रथिनं आणि फायबरयुक्त असल्यानं याला बाजारात मोठी मागणी आहे.
सोयाबीनला हे पीक 100% पर्याय होऊ शकते, पण शेतकऱ्यांकडे पाण्याची 1, 2, 3 पाण्याची व्यवस्था असायला पाहिजे. ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी अवश्य सोयाबीनला पर्याय म्हणून चिया अतिउत्तम पीक आहे आणि उत्पन्नही जास्त देते.
एक 25 ते 30 वर्षापासून आपण सोयाबीन काढतोय. त्याच्यामुळे काय होतंय की एक कंटिन्यू कंटिन्यू एकच पीक असल्यामुळे जमिनीचा कस, तिच्यातले त्यामधले क्षार आणि त्याची उपजाविका कमी झालेली आहे. त्यामुळं काय होतं, आपण पिकाची जेव्हा फेरबदल करतो तेव्हा जमिनीला एक कस भेटतो आणि आपल्या पण चिया हा एक पर्यायी फायनान्शियल चेंज म्हणून खूप चांगला आहे. कारण की जर आपण सरासरी बघितलं तर 4 ते 5 क्विंटल सोयाबीन प्रति एकर होतं. तर या शेतामध्ये जवळपास 15 पोते अगर सोयाबीन झालं तर ते 5,000ने जरी पकडलं आपण तरी 45,000चं होतं. पण त्याच ठिकाणी जर आपला चिया आपल्याला सरासरी अंदाज आपण 4 क्विंटल जरी पकडला आणि 12चा जरी 12 क्विंटल झाला 3 एकरामध्ये, तर आपण त्याच्यामध्ये जवळपास 20,000ने जरी पकडलं तर आपलं जवळपास 4 पट आपलं जे इन्कम आहे जे शेतीमधून व्हायला पाहिजे ते आपलं 4 पट होतं.
सरला यांचा हा प्रयोग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण करत आहे. कमी जोखीम, अधिक उत्पादन, उत्तम बाजार मूल्य या सर्व घटकांच्या संगतीनं या पिकाला पर्यायी शेतीमध्ये मजबूत स्थान मिळू शकतं. कृषी विभाग सुद्धा या प्रयोगाकडे जिल्ह्यातील भविष्यातील दिशादर्शक मॉडेल म्हणून पाहत आहे.
2024-25 या वर्षामध्ये खरीपात काहीतरी नवीन प्रयोग व्हावा, सोयाबीनला काहीतरी पर्यायी पीक म्हणून शेतकऱ्यांना द्यावं म्हणून आम्ही चिया पिकाची खरीप हंगामामध्ये लागवड करण्याचा एक प्रयोग हाती घेतला आणि त्या अनुषंगाने आम्ही उकळीपेन येथे 50 ग्राम सीड शेतकऱ्यांकडे दिलं. त्यांनी त्याची काळजी घेतली आणि तो प्रयोग सक्सेस करून दाखवला आणि त्यापासून त्यांना चांगलं उत्पादन दिसलं. त्यांनी तोच प्रयोग आज या खरीपामध्ये 2025मध्ये सुद्धा रिपीट केला आणि तब्बल 3 एकरावर त्यांनी चिया पिकाची लागवड केली असून पिकाची उत्तम स्थिती आहे. जे काही जंगली जनावरांचा त्रासामुळं पावसाळ्यामध्ये शेतकरी शेतामध्ये जाऊन रक्षण करू शकत नाही, परंतु हे एक पीक असं आहे की जंगली श्वापदांचा जनावरांचा यामध्ये कोणताही प्रादुर्भाव होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना अतिशय परवडणारं चांगलं पीक आहे.
खरीप हंगामात चिया पिकाची लागवड हा पहिलाच यशस्वी प्रयोग असून कमी सिंचनात सुद्धा हे पीक उत्तम वाढतं. बदलत्या हवामानात टिकून राहणारी त्याची क्षमता आणि बाजार मूल्य लक्षात घेता आगामी काळात हे पीक शेतकऱ्यांसाठी उत्तम पर्याय ठरेल अशी आशा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम. क्रीडावृत्त. कतारची राजधानी दोहा इथं सुरू असलेल्या